वाढलेली शुगर कमी करण्यासाठी काय उपाय करावा याविषयीची एकदम महत्त्वपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. मित्रांनो, बऱ्याच जणांना डायबिटीसचा त्रास असतो आणि याने काय होतं की बऱ्याच जणांची शुगरसुद्धा जास्त वाढते. तर मित्रांनो, अशा वेळेस आपण वेगवेगळे गोळ्या औषधं घेतो, परंतु मी तुम्हाला एकदम घरगुती सोपा उपाय सांगणार आहे. मित्रांनो, तुम्हाला दररोज आहारामध्ये कारल्याच्या भाजीचे सेवन करायचे आहे आणि जर तुम्हाला शक्य झाले तर तुम्ही कारल्याचा रस काढून तो प्यावा एक कप. जर तुम्ही कारल्याचा रस प्याला त्याने लवकरच तुम्हाला फायदा जाणवेल. पण तुम्हाला जर कारल्याचा रस आवडत नसेल तर तुम्ही काय करायचे, कारल्याची भाजी सेवन तुम्ही नक्की करावी, शुगर तुमची कमी नक्कीच होईल. सोबतच मित्रांनो, तुम्हाला आठवड्यातून एकदा कडुलिंबाच्या 15 ते 20 पानांचा एक ग्लास ज्यूस करून प्यायचा आहे. याने सुद्धा वाढलेली शुगर कमी होण्यासाठी फायदा होतो. नक्कीच मित्रांनो, तुम्हाला वाढलेली शुगर कमी करण्यासाठी काय उपाय करावा याविषयीची माहिती आवडलेली असेल, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ येणाऱ्या काळामध्ये आपल्या चॅनलवर येणार आहेत. ते व्हिडिओज जर तुम्हाला पाहिजे असतील लवकरात लवकर तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.